मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर ती अपडेट म्हणजे मित्रांनो, पोलीस भरती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, ग्राउंड सुरू होण्यासंदर्भात नवीन निर्णय परिपत्रक आणि न्यायालयाचा निर्णय काय, किंवा SBC विद्यार्थ्यांना त्यांच्यामुळेच मित्रांनो अर्ज भरण्याची मुदत, फॉर्म भरण्याची मुदत अजून वाढून भेटेल का, सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वप्रथम जो काही एक नंबरचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्राउंड सुरू होण्यासंदर्भात. ठीक आहे, आता मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मित्रांनो आता समोर तुम्हाला परिपत्रक दिसत असेल तर याच्यामध्ये SRPFचं ग्राउंड सुरू होण्यासंदर्भात अपडेट आहे की 6 जूनपासून SRPFचं ग्राउंड सुरू होणार आहे, त्या बाबतीत हे परिपत्रक आहे. म्हणजे मित्रांनो, पोलीस भरती, संपूर्ण पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे ते 6 तारखेपासून प्रोसेसला सुरुवात होईल. परंतु आता मेन मुद्दा नवीन समोर आलेला आहे, न्यायालयाचा निर्णय काय मित्रांनो, लक्षात घ्या, नवीन परिपत्रक. तर मित्रांनो, न्यायालयामध्ये विद्यार्थ्यांनी जी काही केस दाखल केलेली, याचिका दाखल केलेली आहे वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात आणि याच्यानंतर म्हणजे SEBC आरक्षण संदर्भात विद्यार्थ्यांची मागणी आहे की मित्रांनो या ठिकाणी आम्हाला एक तर वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत आणि दुसरं म्हणजे अर्ज भरण्याची मुदत, असा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मित्रांनो मुद्दा गाजत आहे. आणि याच्यामुळे मित्रांनो न्यायालयाचा जोपर्यंत निर्णय होत नाही, लक्षात घ्या, न्यायालयाचा निर्णय जोपर्यंत होत नाही मित्रांनो की विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून देण्यात आली आहे किंवा मित्रांनो अर्ज भरण्याची, फॉर्म भरण्याची मुदत वाढेल, तोपर्यंत ग्राउंड सुरू होऊ शकत नाही आहे, असा एक नवीन मुद्दा या ठिकाणी निर्माण झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या, तोपर्यंत ग्राउंड कसं काय सुरू होईल आणि सुरू होईल किंवा जो काही ग्राउंड संदर्भात निर्णय तर तो न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून होईल मित्रांनो, लक्षात घ्या, डायरेक्टली निर्णय होणार नाही आहे. न्यायालयाचा जोपर्यंत कुठला तरी क्लू या ठिकाणी मित्रांनो राज्य शासनाला म्हणजेच मित्रांनो गृह विभागाला भेटत नाही तोपर्यंत ग्राउंड संदर्भात कुठलेही निर्णय घेतले जाणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि याच्यामुळे विद्यार्थ्यांना एकच गोष्टींची आता ते मागणी करताय मित्रांनो की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत, फॉर्म भरण्याची मुदत. आता मित्रांनो काय होईल किंवा नाही होईल त्या संदर्भात न्यायालयाचं काम आहे निर्णय घेण्याचं, आपलं काम आहे. निर्णय झाला की त्याचं मित्रांनो या ठिकाणी जर फॉर्म भरायचा बाकी असेल तर फॉर्म भरायचा, किंवा मित्रांनो या ठिकाणी आरक्षण प्रमाणपत्र काढायचं बाकी असेल ते काढून फॉर्म भरायचा, वयोमर्यादा वाढून भेटली तरी फॉर्म भरायचा. ठीक आहे, तर आपलं काम आहे. त्याच्यानंतर ग्राउंड बाबतीत अशी अपडेट होती मित्रांनो, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला बोललो की न्यायालयाचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्राउंड सुरू होऊ शकत नाही, असा एक मुद्दा समोर आलेला आहे मित्रांनो. आणि निर्णय जर झाला गृह विभागाचा तर तो न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून होईल मित्रांनो, मग त्याच्यामध्ये ग्राउंड सुरू होऊ शकतं किंवा वयोमर्यादा वाढून भेटू शकते.
किंवा मित्रांनो त्याच्यामध्ये SBC आरक्षणमुळे फॉर्म भरण्याची मुदत वाढून भेटेल मित्रांनो विद्यार्थ्यांना. ठीक आहे, हे झालं मित्रांनो आपलं क्लिअर. आता ग्राउंडची पूर्णपणे तयारी सुरू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि पूर्णपणे मित्रांनो कामकाज ग्राउंडचं सुरू आहे, याच्यामुळे मित्रांनो ग्राउंड 100% सुरू होणारच आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला 1600 मीटरमध्ये मित्रांनो 4 राऊंड मारायचे मित्रांनो, लक्षात घ्या. 100 मीटरमध्ये तुम्हाला 100 मीटर धावायचं आहे, त्याच्यानंतर गोळाफेक तुमचा घेतला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो 50 मार्काचं तुमचं ग्राउंड आहे, 20 मार्काचं तुमचं 1600 असणार आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या 20 मार्क 1600, त्याच्यानंतर गोळाफेक 15 आणि 100 मीटर 15 मित्रांनो, असं टोटली 50 मार्कांचं ग्राउंड आहे आणि फायनली 100 मार्कांचा पेपर आहे. आणि SRPFचा जर आपण विचार केला तर 25 मार्क गोळा, 25 मार्क 100 आणि 5 किलोमीटर 50 मार्क, अशा पद्धतीने 100चं ग्राउंड SRPFचं आहे आणि 100चा पेपर म्हणजे टोटल 200 मार्काचा SRPFची पूर्ण मित्रांनो प्रोसेस आहे. आणि पोलीस कॉन्स्टेबलची मित्रांनो आपली या ठिकाणी 150 मार्कांची पूर्णपणे टोटल आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो ग्राउंडचं कामकाज सुरू आहे, तयारी करा, अभ्यास करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. शासनाचा जसंही नवीन परिपत्रक येईल, न्यायालयाचा निर्णय येईल की ग्राउंड कधीपर्यंत ठेवायचं एक्झॅक्टली तंतोतंत, आणि महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाचा निर्णय हा सुद्धा होणार आहे की विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटणार आहे किंवा मित्रांनो SBC आरक्षण संदर्भात फॉर्म भरण्याची मुदत संदर्भात काय होईल न्यायालयाचा निर्णय, जसाही होईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर यावर्षी सुद्धा फॉर्म प्रचंड आलेले आहे, त्याच्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.